प्रिय मित्रांनो, आपण एक पीवाय क्यू तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. तो पीवाय क्यू काय आहे तो एकदा समजून घेऊ. बघा, या ठिकाणी म्हटलंय छत्तीसगड या राज्यास खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा ज्या आहेत या सीमा लागलेल्या नाहीत असं म्हटलंय. नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस ला हा प्रश्न आलेला आहे. ऑप्शन आहेत महाराष्ट्र, बिहार, झारखंड आणि ओडिशा अशा पद्धतीचे राज्य आहेत आणि यावरून आपल्याला उत्तर डिफाईन करायचं आहे. तर लक्ष द्या, डिसाईड करायचं आहे. एमपी युपी हे दोन राज्य तुम्हाला मिळाले आहेत. युपी एमपी ची सीमा मोजा म्हणायले, मोजा म्हणजे मेजरमेंट करणं, मोजणं, अशी एक ट्रिक आहे. एमपी युपी ची सीमा मोजा, तर यावरून आपण राज्य ठरवू. एमपी म्हणजे मध्य प्रदेश हे एक राज्य असेल, युपी म्हणजे उत्तर प्रदेश हे एक राज्य असणार आहे आणि एम वरून महाराष्ट्र राज्य असणार आहे, हे तिसरं राज्य असेल आणि ओ वरून ओडिसा राज्य असणार आहे, हे चौथं राज्य असणार आहे आणि झेड वरून झारखंड राज्य असणार आहे, हे पाचवं राज्य असेल आणि ए वरून आंध्र प्रदेश हे सहावं राज्य असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सहा राज्य झालेले आहेत आणि इथे तुम्हाला कुठेच बिहार दिसत नाही, म्हणजे या सर्व राज्याच्या ज्या काही सीमा आहेत या सीमा छत्तीसगड राज्याला लागलेल्या आहेत आहेत आणि कुणाची नाही लागलेली तर त्यामध्ये बिहार आहे. बिहार या राज्याची सीमा छत्तीसगड राज्याला लागत नाही, म्हणून आपलं जे उत्तर असणार आहे ते बिहार असणार आहे. ठीक आहे.